थोडे फरक आहेत, वेगळे वेगळे जीवन आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे आहेत, शहरीचे वेगळे आहेत. ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्षे त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठंतरी अशी असती की आता ह्या फळातून आपण घर बांधू, मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू, आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय उभा राहतो, आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही, कारण त्याच्या घरात कोणी नाही, ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसाय. त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं, पुलं तुटले, काही बंधारे फुटून गेले. तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंगचं आहे बहुतेक, टाकळशिंग हिंगणीजवळ असे ते तर ते सगळं पट्टाच आहे, काहीच नाही राहिले त्या गावाने. जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्यांना तातडीची त्या लोकांना मदत मिळेल. आणि याच्यात आणखीन एक लय महत्वाचा मुद्दा आहे, तो मात्र आवर्जून सांगा, ज्यांच्या गाई म्हशी बैल वाहून गेलेत ना, ते काही अधिकारी म्हणते ते वाहून गेलेलं दाखव, त्याच्या बापान दाखवलं होतं का वाहून गेलेलं कसं दाखवायचं आता? म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे. वाहून गेलेलं दाखवायचं कसं? एक तर ते मेटा कुठे आला बिचारा धाय मोकलून रडतोय, त्याला मदतीची गरज आहे, त्याला म्हणजे तुपली गाय कुठं वाहून गेली दाखव. गाय वाहून गेलेली दाखवता येईल का? फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा, किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली, ती दाखवायची कशी? अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवू नका, एवढंच माझं तुमच्याजवळ घरानं सांगणार. त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या, बैल गेला घ्या, त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या. हे बघा, सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं, आणि जनता ही तुमची आहे, तुम्ही जनतेच्या मायबाप आहे. एखादी अडचण आली सरळ हातानं सरकारकडे काही कमी नाही, आणि शेतकऱ्याला मदत केली आणि शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. दानशूर आहे शेतकरी, पण आज त्याला आधाराची गरज आहे, त्याला अवमान करायचा, त्याचा अपमान करायचे दिवस आता नाहीये. आणि मग ते सांगतात की ते वाहून कसे गेले, आणि मग ते सापडते का? ते कुठं सा कसं मला काही कळत नाहीये. एखादा कांद्याची चाळ वाहून गेली, आता तुपले दहा टन कांदे होते, हे दाखवायचं म्हणल्यावर आता वाहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का? गोळा करून त्याला दाखवायचे म्हणल्यावर द्या दाखवून मला कोणी पण, ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं. हे होतं सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून आहे, तिथं गुंतले मोठ्या पुलाला, काही झाडं गुंतले, काही त्या सोयाबीनचे मोठमोठ्या गंजी असतात त्या गुंतल्या, आणि पुलाच्या वरून पाणी पडायला लागलं मग, आणि पूल तुटून गेला सगळा.
आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव, कसं दाखवता येईल? म्हणून थोडा विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे, तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे. ते मुख्यमंत्री साहेबाला, शिंदे साहेबाला सांगून, टाइम असला तर अजित दादाला सांगा, त्यांच्याकडे असला तर सांगा आणि तुमच्याकडे असला तर सांगा.